मिळाला होता की नव्हता मला एकदा सांगा. हो तर हो, नाही तर नाही. नैसर्गिक संकट आल्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारने तुम्हाला केलेली मदत तुम्हाला मिळत होती की नव्हती? सोयाबीनला भाव, कापसाला भाव मिळाला होता की नव्हता? नाही नसेल तर नाही सांगा. पहिले जर काय मिळत होता 2.5 वर्षात आणि आता किती मिळतोय? मग मोदींना विचारा की तुम्ही फिरताय वरच्यावर, म्हणजे मोदींना असं झालेलं की तुम्ही जगा किंवा मरा, पण मला पंतप्रधान करा. बाकी जनता मेली काय जगली काय माझं काही जात नाही, पण तुम्हाला मी 2075 साली तुमचं उत्पन्न मी चौपट करेन. किती साली? 2075, 2047. अहो आजची रात्र खाऊ काय ते सांगा मला. आजच्या रात्री मी काय खायचं? तुम्ही 2047 दाखवत आहात. जरा थांबा रे, जरा थांब ना, मला भाषण करायला बोलवलं तर मला बोलू दे ना. 2047 साल तुम्ही आम्हाला दाखवताय, पण तुम्ही सगळेजण हुशार आहात, कारण जे फोन तुम्हाला सुद्धा येत असेल, भाजपा कार्यालयातून बोलतोय, येतात ना? मग तुम्ही मला सांगा, तुम्हाला नमो सन्मान योजनेतले पैसे मिळाले की नाही? अरे नाही ना, तर फोनवाला म्हणतो हो मिळाले. पण त्याच्या पुढचं असं आहे की तुमच्यासारख्याच काही कोटी लोकांना याचा लाभ मिळालाय, मग तुम्ही भाजपला परत मतदान करणार का? हे मात्र तो फोनमध्ये सुद्धा बोलतोय नाही. आणि तो पुढे विचारतोय काय म्हणून करू मतदान? माझ्या सोयाबीनला जो भाव मिळत होता महाविकास आघाडीच्या काळात तो कमी झालेला आहे, कापसाचा भाव कमी झालेला आहे, माझं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होता, शेतमालाला दुप्पट उत्पन्न तुम्हाला देणार होते, ते उत्पन्न दुप्पट नाही झालेलं. अवकाळी येतोय, कधी दुष्काळ येतोय, कर्जाचा डोंगर माझ्या डोक्यावरती चढतोय, काय म्हणून मी तुम्हाला मत देऊ हे मला सांगा. नमो सन्मान योजनेचे पैसे मिळाले, ठीक आहे, किती मिळाले? 6,000. मग तो शेतकरी त्याला विचारतो, त्या महिलेला विचारतोय की अहो तुम्ही मला सांगा, आम्ही शेतकरी 1 लाखाचं खत विकत घेतो, बरोबर? साधारणतः वर्षाला किती तुमच्या पिकाप्रमाणे तुम्ही घेत असाल, पण 1 लाखाचं खत घेतलं तर 18% त्याच्यावरती जीएसटी लागते. किती टक्के? म्हणजे बरोबर बोलतो ना मी? मग 1 लाखाचं खत घेतलं तर जीएसटी किती झाली?
18,000. आणि तुम्हाला खात्यात किती देत आहेत? 6,000. म्हणजे मोदी बाबांच्या खिशात किती गेले? 12,000. पण तुमच्या खिशात हात घालून तुमचे 12,000 नेत आहेत आणि 6,000 तुम्हाला भीक म्हणून देत आहेत. नमो सन्मान. अशा माणसाचा सन्मान तुम्ही परत करणार? कशासाठी करायचं? या विदर्भामध्ये मला आठवत आहे की आपलं सरकार असताना आपण उद्योग धंदे आणण्याचे प्रयत्न करत होतो. अगदी म्यानमध्ये सुद्धा आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा अगदी सिंचनाच्या कामासाठी गोसीखुर्द मी स्वतः गेलो होतो. गोसीखुर्द मधनं पाणी पश्चिम विदर्भापर्यंत कसं आणायचं, नाग नदीचं सौंदर्यीकरण कसं करायचं. आपलं सरकार असताना कधी आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं काम बंद पडू दिलं नव्हतं ना, नागपूरमधली मेट्रो बंद पडू दिली, काही केलं नव्हतं, सगळं चालू होतं. अगदी आपली बोलणी चालू होती, टाटा एअरबस सुद्धा नागपूरमध्ये किंवा विदर्भात आणायची. मग तुमच्या गावात जर का आले पंतप्रधान चुकून, कारण आता येतील, आपली सभा बघितलं की नक्की येतील, यावंच लागेल आणि तुम्हाला सुद्धा निरोपाचा रामराम त्यांना करावाच लागेल. पण विदर्भामध्ये 10 वर्ष मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. गेल्या 10 वर्षामध्ये एक 2.5 वर्ष आमच्या महाविकास आघाडीची सोडली तर जवळपास 7.5 वर्ष तुमचं डबल ट्रिपल चौपल किती इंजिन लावायची ती लावा, त्या इंजिनातून धुराशिवाय काही निघालेलं नाहीये. पण किती उद्योग माझ्या विदर्भात आणले सांगा, आणि किती माझ्या शिकलेल्या सवरलेल्या विदर्भातल्या मुलांना मुलींना नोकऱ्या दिल्या त्याचा पहिला हिशोब द्या. म्हणजे तुम्ही ना शेतकऱ्यांना खुश करत, तर त्याचं काय करायचं तुम्ही करायचं. कारण मी काय बोललो तर लगेच अंगाचा तिळपा पडतो, पण आता करू काय? पण तुम्ही शेतकऱ्यांना कधी त्यांचं शेती मालाचं किंवा शेतकऱ्याचं जे काही उत्पन्न आहे, 2014 साली कोणी वचन दिलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू? पीक विमा तुम्हाला मिळतोय? मग पीक विमा मिळत नाही. जे 18,000 खातायत त्यातले 6,000 तुम्हाला देऊन 12,000 पुन्हा वरच्यावर खातायत. शेतमालाला भाव देत नाही, कधीतरी निर्यात बंदी, कधीतरी जेव्हा गरज नसते तेव्हा निर्यात आयात काय वाटेल ते करतायत आणि शेतकऱ्याची वाट लावून टाकतायत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला खुश ठेवू शकत नाही. तुम्ही सुशिक्षित जो माझा तरुण आहे, तरुणी आहे, तिला नोकरी देत नाही, गाव सोडून त्याला भटकावं लागतंय. बरं, विदर्भामध्ये उद्योग आणायचं तर विदर्भात नाही येणार, उद्योग कुठे नेतात?
हे माझ्या हक्काचं जे आहे, माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे, माझ्या विदर्भाच्या हक्काचं आहे, ते तुम्ही त्याला देत नाही आहात. त्याला तुम्ही नुसती गाजर दाखवतात आणि संपूर्ण सगळे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला घेऊन जातात. अहो मोदीजी, तुम्ही गुजरातचे पंतप्रधान नाही, संपूर्ण हिंदुस्थानचे पंतप्रधान आहात. आणि गुजरात बद्दल माझ्या मनामध्ये काही द्वेष नाहीये. आपलं उद्या इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच, आपल्याला ते आणावं लागणार म्हणजे लागणारच आहे. पण इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर सुद्धा जे गुजरातच्या हक्काचं असेल ते नक्की आम्ही गुजरातला दिल्याशिवाय राहणार नाही. गुजरात सुद्धा आमचाच आहे, पण गुजरातची समृद्धी होण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आणि युवकांच्या तोंडातला घास हिसकावून जर गुजरातला भरवणार असाल तर याद राखा, तुम्हाला पुन्हा महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही पाय ठेवायला देणार नाही. का आज सगळे संतापून का पेटलेले, का उठले? 10 वर्ष आम्ही तुम्हाला दिली, 10 वर्ष आमच्या आयुष्यातली, अख्ख्या देशाच्या 140 कोटी जनतेच्या भविष्याची 10 वर्ष आम्ही तुम्हाला दिली. तुमच्या थापा ऐकत ऐकत 10 वर्ष निघून गेली, अजूनही त्याच्यावरती काही उत्तर देत नाही. आज तुम्ही काय काय शब्द आणि काही गोष्टी विसरून पण गेला. नोटबंदी लक्षात आहे काय? तुम्हाला फटका पडला नव्हता? रांगेमध्ये तुम्ही उभे राहिले होते का? यांचे मित्र सुद्धा बुटातले मित्र उभे राहिले होते, तुम्ही राहिला होता. मग सगळं अंगावरती येते म्हटल्यानंतर रडून कोण बोललं होतं? मुझे सिर्फ 100 दिन दे दो, बाद में आप जो बोलेंगे वो सजा मंजूर है. कोण बोललं? मग आता ज्या तारखेला नोटबंदी झाली, काय झाली ती तारीख आठवा आणि आजपर्यंतचे दिवस आठवा की मोजा, जवळपास 2700 पेक्षा जास्त दिवस होऊन गेले, त्याच्यापैकी 100 दिवस कधीच होऊन गेले. पण नोटबंदी नंतर जे काही तुम्हाला मिळणार होतं अजून कुठे गेलं ते? मोदी की गॅरंटी म्हणजे मोदी की गॅरंटी, कसली गॅरंटी? हे गॅरंटी यांची हीच आहे. मी मागे सुद्धा सभेत बोललो, यांची माणसं सगळीकडे फिरतात. म्हणजे भाजपचं आता काय झालंय मुकुलजी, व्हॅक्युम क्लीनर झालेला आहे. व्हॅक्युम क्लीनर तुम्हाला शेतकरी झाला तुम्हाला नाही कळणार, शहरी भागामध्ये असतो. म्हणजे तो असा एक दांडा असतो पाईप, मग टेबलाखाली, खुर्चीखाली, कुठल्या फटीमध्ये काय धूळ असली तर ते दांडकं घालायचं, मग ती धूळ सगळी खेचून त्या मशीन मध्ये येते, त्याला म्हणतात व्हॅक्युम क्लीनर. मग तशी यांची भाजपची माणसं फिरतात आणि कुठल्या कुठल्या पक्षामध्ये कोण कोण भ्रष्टाचारी आहेत ते शोधतात, मग लावतात त्यांचं व्हॅक्युम क्लीनर, भ्रष्टाचाराला आत घेतात, धुवून टाकतात. अब तुमको कुछ नहीं होगा, ये मेरी गॅरंटी है, मोदी की गॅरंटी है.
मग मोदीजी, मला तुम्हाला विचारायचंय की तुमच्यावरती ही पाळी का आली? आज ठीक आहे, माझ्यासोबत काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, कम्युनिस्ट आहे, संभाजी ब्रिगेड, सगळे सगळे महाविकास आघाडी आहे, पण गेल्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत होतो, एक शिवसेना म्हणून आम्ही सोबत होतो. शिवसेना सोबत होती त्यावेळी तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रचाराला किती वेळा आला होता? 2, 3, 4 सभा जास्तीत जास्त घेतल्या असतील. पण आज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात जावं लागतंय, दारोदारी भटकावं लागतंय, मतांची भीक माझ्या महाराष्ट्राकडे मागावी लागते. कारण तुम्ही आजपर्यंत कोणी केलं नाही ते पाप गद्दारांकडनं करून घेतलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याला कलंक लावण्याचं पाप तुम्ही तुमच्या गद्दाराच्या माध्यमातून केलं. उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे संपवलात ना तुम्ही. संपूर्ण मोदींपासून शहांपासून देशातला संपूर्ण सगळा भाजप आज माझ्या अंगावर येतोय. उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे. अरे एक साधा माणूस त्याचा पक्ष चोरला, त्याचं चिन्ह चोरलं, वडील चोरायचा प्रयत्न केला, पण अजून जनता तुमच्या सोबत येत नाही, तर मी काय करू? तुमचं पाप आहे ते. संपवताय ना उद्धव ठाकरेला, संपलाय ना उद्धव ठाकरे, मग का महाराष्ट्रामध्ये येत आहे? सोडून द्या. नकली शिवसेना म्हणे माझी नकली शिवसेना, ही बघा नकली शिवसेनेचा असली दणका तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवतो. नकली शिवसेना म्हणता या देशभक्तांना आणि हे जे भगवे आहेत याच शिवसैनिकांनी मोदीजी तुम्हाला गेल्या वेळेला एकदा नाही दोन वेळा पंतप्रधान पदी बसवण्यासाठी मरमर मेहनत केली होती, घाम गाळला होता, कष्ट केले होते, उन्हातानाची पर्वा केली नव्हती आणि सरळ आज तुम्ही त्यांना नकली हिणून देता. अरे नकली शिवसेना म्हणायला ती काय तुमची डिग्री आहे? तुमची डिग्री वाटली तुम्हाला की काही दाखवलं तरी चालेल? पण एक तर त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा हातामध्ये घेतला आहे त्या शिवरायाच्या मावळ्याला तुम्ही नकली म्हणता. मोदीजी, तुम्हाला याची किंमत या निवडणुकीत महाराष्ट्र तुमची जागा राखून दिल्याशिवाय राहणार नाही. आज आणखीन एका गोष्टीसाठी मी पत्रकार परिषद घेतली, बघितलं का तुम्ही? काय विषय होता? जरा बोला ना जोरात, जोरात द्या घोषणा, जोरात, बरोबर ना? हे भवानी माता आणि शिवाजी महाराज आपल्या हृदयातून कोणी काढू शकता? अरे तुमच्या 700 पिढ्या उतरल्या तरी माझ्या महाराष्ट्राच्या हृदयामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी माता बसलेली आहे तिला तुम्ही 700 पिढ्या उतरल्या तुमच्या तरी तुम्ही काढू शकणार नाही.
हे जे गाणं आज तुम्हाला ऐकवलं, मशालीचं गाणं, मशाल गीत, काय आम्ही घोडं मारलं तुमचं? आम्ही बोलणार जय भवानी जय शिवाजी. मी आज सुद्धा बोलतो, उद्या सुद्धा बोलतोय. निवडणूक आयोगामध्ये हिंमत असेल तर माझ्यावरती कारवाई करून दाखवा. तुम्ही जय श्रीराम म्हणता, आम्ही सुद्धा जय श्रीराम म्हणतो. तुम्ही तिकडे कर्नाटकामध्ये बजरंग बली की जय बोलून मतदान करा म्हणता. अमित शहा तिकडे मध्य प्रदेशमध्ये तुम्ही जर का आमचं सरकार बनवलं तर तुम्हाला रामललाचं दर्शन मोफत देऊ म्हणता. आम्ही तसं बोललोय? पण आम्ही आमच्या भवानी मातेचा गजर केला, कारण भवानी माता आमच्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, छत्रपतींचं कुलदैवत. ती भवानी माता, अरे तिला वंदन केल्याशिवाय आणि तिला वंदन करूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. ती माझी भवानी माता, तिचे आशीर्वाद हे माझ्या जनतेच्या रूपाने माझ्या समोर बसलेले आहेत. पण तुम्ही वेडेवाकडे काही कार्य कराल, एक तर तुम्ही म्हणजे निवडणूक आयोग, तुम्ही माझं नाव, शिवसेनेचं नाव गद्दारांना दिलं, माझं चिन्ह त्यांना दिलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला आम्ही दाखल केला, आम्ही लढतो आहोत. आणि मला खात्री आहे की लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि ती जिवंत ठेवायला माझे मर्द सैनिक सगळे बसलेले महाविकास आघाडीचे हे कार्यक्षम आहेत. आपण जे लढतो आहोत ते त्याच्यासाठी लढतो. हे 50 खोके 50 खोके तुम्ही जे बोलताय ना, हे असं खोकेबाज सरकार हे तुमच्यावरती राजवट करते, तुम्हाला चालतंय? मग तुमच्या मताला किंमत काय? जर खोके देऊन जर मी गद्दार घेऊन सरकार स्थापन करणार असेल तर मी निवडणूक लढवत नाही. येऊ दे किती लोक, मी काय खोके फेकतो आणि गद्दाराने विकत घेऊन मी होतो ना पंतप्रधान. ही जी काही वृत्ती यांनी आणलेली आहे भाजपाने, म्हणजे एक तर जे त्यांच्याशी लढतायत, देशासाठी लढतायत, त्यांना बदनाम करून टाकायचं, कुटुंबाची बदनामी करायची, वेडे आकडे आरोप करायचे, आणि एक तर भाजपामध्ये या नाही तर तुरुंगात जा. काही नेबलेट लोक गेली. जसं मुकुलजी तुम्हाला माहिती असेल, जागा वाटपाच्या चर्चेला तुमच्यासोबत तुमचे नेते बसायचे. कोण? नाही, मला खरंच कीव येते आता भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाडखाऊ जनता पक्ष म्हणतो, किंवा भेकड जनता पार्टी म्हणतो, त्यांची मला तर कीव येते. अरे तुमच्यासोबत आम्ही होतो, आता तुमचं काय झालंय की सगळं बदनाम. म्हणजे मी मागे सांगितलं ना की त्यांची माणसं फिरतात, मग एकेकाने घेऊन जातात, मग त्यांचं एक मंडळ बसतं. हा हा माणूस आणलाय, किती कोटीचा घोटाळा केलाय, यांनी 5 कोटीचा केलाय, चल रे त्याला कोणतेही फालतू रस्त्यावरची लोक घेऊन जा. यांनी किती केलेला आहे? यांनी 100 कोटीचा केलेला आहे, ठीक आहे जरा बाजूला घे. यांनी किती कोटीचा केलाय? 500 कोटीचा केलेला आहे, हा जरा या बाजूला घे. यांनी कितीचा केलाय? 70,000 कोटी. अरे ये तुला मांडीवर घेतो. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढा मान मोठा. बरं, 70,000 कोटीचा घोटाळा कोणी केला? मोदी. आणि ज्यांनी घोटाळा केला 70,000 कोटीचा, त्याच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कोणी दिल्या? मग लुटतंय कोण? मग लुटालूट तुम्ही करायची, वाटा मला द्यायचा, पण लुटण्याचा डाग हा तुमच्या कपड्यावर पडेल, माझ्या कपड्यावर पडणार नाही. मैं ना खाता हूं ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन तेरे हाथ से. हे असं आहे. नाही टरबूजाचा, अरे मी तुम्ही टरबूज बोलला म्हणून मी टरबूज बोललो, पण मला कोणाबद्दल बोलतोय ते माहिती नाहीये बाबा. म्हणजे मी मागे ज्याला खडतूस बोललो होतो तो, म्हणजे मी कलंक बोललो होतो ना, काल पण काहीतरी बोललो तोच का? अरे एवढं माहिती आहे तर मी कशाला बोलू, तुम्हीच बोला ना त्याचं काहीतरी. ही सगळी वृत्ती जी आहे ना, यांच्या बरोबर त्यांचं जे काय म्हणतायत, ही नीती ही देशाला खड्ड्यात घालणारी नीती आहे. ठीक आहे, या निवडणुकीमध्ये धार्मिक प्रचार आम्ही करत नाही, पण तुम्ही जे काही करता आहात ते देशाला खड्ड्यात घालणार आहे. मी गाडीतून उतरताना एक वक्ता कोण बोलत होते ते मुकुलजी तुम्ही पण बोललात, अरविंद केजरीवालला अटक केली, हेमंत सोरेनना अटक केली. मग तुमच्याकडे जे आले होते आमच्या पलीकडच्या ज्या खासदार ताई, त्यांच्यावरती चौकशी का थांबली? त्यांच्यावरती चौकशी का थांबली? मला मोदीजींना सांगायचंय, मोदीजी जरा थांब ना, थांब थांब जरा थांब. मोदीजी, तुम्ही जे भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून सगळीकडे गावोगावी ओरडत फिरतात, तुम्हाला ज्या आमच्या गद्दार ताईंनी राखी बांधली, ती राखी बांधणारी तुमच्या पक्षात का आली? आणि एक दुसरी एक म्हण आहे की हातच्या कंकणाला आरसा कशाला, तर तुमच्या हातात जी राखी बांधली ना तीच तुम्हाला भ्रष्टाचाराचा आरसा दाखवते.
मग तिच्यावरची चौकशी बंद, पण केजरीवाल तुमच्याकडे येत नाही, हेमंत सोरेन तुमचं ऐकत नाही, संजय राऊत तुमचं ऐकत नाही, म्हणून तुम्ही त्याला तुरुंगात टाकलं. तुमच्याकडे आल्यानंतर सगळ्यांना सगळं काय ते दिवाळीत लावताना उलट बिलट घालून स्वतः दुधाची आंघोळ घालून आपल्या बाजूला बसवायचं. म्हणजे आणखीन एक त्या पलीकडच्या विदर्भातले तुम्हाला माहिती असेल प्रफुल्ल पटेल माहिती आहेत ना, त्यांच्यावरती आरोप काय केले होते, मी स्वतः त्याला साक्ष आहे. 2019च्या मुंबईच्या सभेत स्वतः पंतप्रधान बोलले होते, कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यवहार करते हैं. हा मिरची कोण? इक्बाल मिर्ची, जो दाऊदचा हस्तक. म्हणजे इक्बाल मिर्ची बरोबर ज्यांनी व्यवहार केला त्या प्रफुल्ल पटेलांवरती तुम्ही आरोप केले, पण तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही ज्या विमान खरेदीच्या घोटाळ्यावर आरोप केले होते त्याच्यात क्लीन चिट देऊन टाकली आणि मिरची बरोबर व्यवहार केलेला प्रफुल्ल पटेल, तुम्ही ज्या जनतेसमोर त्याच्यावरती आरोप केले त्या जनतेसमोर तुम्ही त्याला गळ्याभर मिठी मारताय. पंतप्रधानजी, नेमका तुमचा खरा चेहरा कोणता तेच आम्हाला कळत नाहीये, खरंच कळत नाहीये. आणि हा सगळा कारभार जो मी काय तुम्हाला सांगतोय, अरे मी तर सांगतोय, तुम्ही भोगतात. तुम्ही शेतकरी किती आले तिकडे? सगळे शेतकरी आहात ना? तुम्ही जे काय मर मर मारताय, राब राब राबताय, अरे जमिनीमधनं कोंब फोडणारे तुम्ही मर्द सगळे सरकारला घाम नाही फोडू शकत? याला काय वाटतंय? हे काय अजिंक्य आहेत? याला कोणी हरू शकत नाही. असेल तुमच्याकडे ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, पण माझ्या या तमाम मतदारांकडे फक्त एक बोट आहे जे ईव्हीएम मध्ये बटन आमच्या मशालीचं दाबेल आणि तुम्हाला भस्म करून टाकेल. एवढी ताकद तुम्ही तुमच्या ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयची करा, पण या एका बोटाची ताकद या वेळेला हुकुमशाहाला दाखवावी लागेल. हे जे काय बोंबाबोंब करतायत, मी संपूर्ण अभ्यास करतोय. राज्या राज्यामधून जो काय प्रतिसाद मिळतोय, इंडिया आघाडीला प्रतिसाद मिळतोय, तो पाहिल्यानंतर आज यांचे सर्वे काही येऊ द्या, पण आजच्या क्षणाला आपल्या देशामध्ये इंडिया आघाडी 300च्या पेक्षा जास्त जागा जिंकते हा माझा अंदाज आहे. आणि मला अभिमान आहे की त्या 300 मध्ये माझी बुलढाण्याची सुद्धा जागा आहे.
फक्त एक तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की ही लढाई वाटते तेवढी सोपी नाहीये. हुकुमशहाला गाडायचंय, हुकुमशाहाला गाडायचंय आणि म्हणून हुकुमशाहीच्या विरोधातले एक सुद्धा मत फुटता कामा नये. शेतकऱ्याचे कैवारी आम्ही सुद्धा आहोत, मी कृतीतून दाखवलेलं आहे. आंदोलन हा एक भाग असतो. जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा देखील शिवसेनेने आंदोलन केलं होतं. घेता की जाता हे शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी आंदोलन करणारी शिवसेनाच होती. आणि सरकार आल्यानंतर तुम्हाला कर्जमुक्त करणारी सुद्धा आपल्या महाविकास आघाडीचं सरकारच होतं. आणि मी ठरवलं होतं, जर यांनी गद्दारी करून सरकार पाडलं नसतं तर 5 वर्ष पूर्ण होताना शेतकऱ्यांसाठी एक दुसरी काहीतरी चांगली मोठी योजना आणण्याचाही माझा विचार होता. कदाचित परत एकदा तुम्हाला कर्जमुक्त मी केलं असतं किंवा अशी काहीतरी एक ठोस योजना आणली असती की ती उगाच जाहीर करून तोंडाच्या वाफा दवडण्यापेक्षा मी तुम्हाला ते करून दाखवलं असतं, करून दाखवलं असतं. आणि म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की ही लढाई आता थेट लढाई झाली पाहिजे. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही मध्ये अपक्ष वगैरे कोणी उभे राहतील त्यांना मत देऊन तुमचं मत वाया घालू नका, कारण त्या संपूर्ण सरकारमध्ये एखादा माणूस कोणा त्याचं ऐकू शकत नाही. पण जेव्हा तुमचंच सरकार असेल, तुमचं ऐकणारं सरकार असेल, तेव्हा तुम्हाला आणखी तिसऱ्याची गरज लागणार नाही. आणि मी तुम्हाला बांधील आहे. त्या मोदीजी तुम्ही गॅरंटी द्या आणि उद्धव ठाकरे तुम्हाला वचन देतोय, जनतेला वचन देतोय. एका बाजूला उद्धव ठाकरेंचं वचन आणि दुसऱ्या बाजूला मोदींची गॅरंटी. शेतकऱ्यांना आणि जनतेने तुम्ही ठरवावं तुमच्या विश्वासाचं काय आहे. मी तुम्हाला वचनबद्ध आहे शेतकऱ्यांच्या हिताचं, सुशिक्षित बेरोजगारांच्या हिताचं, अगदी महिलांच्या सुरक्षिततेचं आणि गरिबांचं सुद्धा. हे धोरण नुसतं आखून नाही सांगणार, तर आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या सरकारकडनं महाराष्ट्रामध्ये मी करून घेतल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला वचन देतोय. मग तुम्ही निर्णय घेतलाय पक्का? निशाणी काय नक्की? हा बुलढाणा इकडे मशाल आहे, अकोल्यात काय? अमरावती, यवतमाळ, सगळीकडेच जिथे जिथे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत, शिवसेनेचा आहे त्याचा मशाल आहे, काँग्रेस आहे त्याचा हात आहे आणि राष्ट्रवादीचा आहे त्याच्यात तुतारी आहे. म्हणजे हातामध्ये मशाल घेऊन विजयाची तुतारी आपल्याला फुंकायची आहे. आणि मला खात्री आहे की नरेंद्रजी हे सगळे आपले मित्र, मला सगळ्यांना खास धन्यवाद द्यायचे, कारण शेळकेताई तुम्ही, खेडेकरताई तुम्ही सुद्धा इच्छुक होतात, पण त्यांच्याशी मी बोलल्यानंतर या ना इकडे, या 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 केले, यांनी पण इच्छा व्यक्त केली होती, पण हुकुमशाही गाडण्यासाठी मी जो त्यांना शब्द दिला त्याच्यावरती विश्वास ठेवून त्यांनी नुसती माघार नाहीच घेतली, महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकून आणण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. म्हणून तुम्हाला दोन्ही तिन्ही ताईंना मनापासून धन्यवाद देतोय. आणि खेडेकरजी, तुम्ही उमेदवार आहात, पण तुम्ही मला सांगायचं किती लाखाच्या मताधिक्याने त्यांनी निवडून देणार? गद्दाराचं डिपॉझिट जप्त करून आलं पाहिजे, देणार निवडून. सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी थांबायचं आहे, राष्ट्रगीत होणार आहे, कृपया आपण कुठे जाऊ नये. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आदरणीय सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील मानतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या आपल्या महाविकास आघाडीच्या प्रचंड महासभेकरता उपस्थित असलेले सर्व राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व त्यांचे पदाधिकारी, मुकुल वासनिक साहेब, त्यानंतर राष्ट्रवादीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, त्यानंतर शिवसेना या पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आपण सर्व मतदार बहुसंख्येनं आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. राष्ट्रगीत, सर्वांनी राष्ट्रगीतासाठी आपापल्या जागेवर उभं राहायचंय. एक साथ सावधान, राष्ट्रगीत सुरू करा.
अधिनायक जय हे.